हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला घरच्या घरी तव्यावरती पिझ्झा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. बघा, इथं आपण अजिबात ओव्हन वगैरे वापरणार नाही, बिना ओव्हनचा तव्यावरती पिझ्झा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर पिझ्झा बनवण्यासाठी बघा इथं मी रेडीमेड पिझ्झा बेस वापरतीये. बघू शकताय अशा पद्धतीचे दोन पिझ्झा बेस आणलेत मी. हा एक पिझ्झा बेस मला पंधराला पडला, म्हणजे तीस रुपयाचे हे पिझ्झा बेस आहेत बघा. तर बघा इथं मी रेडीमेड पिझ्झा बेस वापरून पिझ्झा बनवून दाखवणार आहे. तर बघा इथं मी एक पिझ्झाचा बेस घेतलाय. पहिल्यांदा तर बघा काट्याच्या चमच्याने बघा याला छान असे छोटे छोटे होल पाडून घेणार आहे. त्यामुळं काय होतं, आपला जो पिझ्झा आहे तो व्यवस्थित असा भाजला जातो बघा. तर बघा पिझ्झाच्या टॉपिंगसाठी इथं मी एक टोमॅटो आणि एक सिमला मिरची आणि एक कांदा बघा छान गोलाकार आकारात कट करून घेतलेला आहे. तुम्हाला इथं बघा भाज्या ज्या आहेत त्याचा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठा कसाही करू शकता. इथं मी गोलाकार कट करून घेतलेत बघा. आता आपल्याला पिझ्झा बनवण्यासाठी बघा इथं मी पिझ्झाच्या बेसवर पहिल्यांदा तर बघा दोन चमचा इतकं टोमॅटो केचप आणि अंदाजे दीड ते दोन चमचा इतकं मी मिओनीज घेतलंय. आता हे बघा चमच्याने मी छान असं या बेसला मिओनीज आणि केचप व्यवस्थित असं पसरवून घेणार आहे यावरती. इथे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बघा पिझ्झा पास्ता सॉस वापरू शकता किंवा त्याऐवजी बघा आपली जी शेजवान चटणी असते ती सुद्धा यूज करू शकता. तर इथं मी मिओनीजसुद्धा घातलेला आहे, त्यामुळं काय होतं आपला जो पिझ्झा आहे त्याला मस्त टेस्ट येते बघा. तर मिओनीज घालणं हे टोटली ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला किंवा नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. तर बघू शकता या बेसला मी व्यवस्थित असं केचप आणि बघा मिओनीज लावून घेतलंय. आता इथं मी मॉझरेला चीज घेतलेला आहे. आता हे चीज बघा मी पहिल्यांदा छान असं खिसून घेतीये. तर बघा पिझ्झा म्हटलं की त्यावरती चीज हे आलंच, चीज शक्यतो जरा जास्त घालायचं. तर बघू शकता अशा पद्धतीने मी चीज छान असं खिसून घेतलंय. आता यावरती बघा कट करून घेतलेल्या ज्या भाज्या आहेत म्हणजे टोमॅटो, सिमला मिरची आणि कांदा मी छान असा पसरवून घेते बघा. इथं तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कुठल्याही भाज्या घेऊ शकता. तर बघू शकताय मी अशा पद्धतीने या भाज्या छान अशा पसरवून घेतलेल्या आहेत. तर बघा भाज्या छान अशा पसरवून घेतल्या की यावरती बघा मी परत एकदा हे मॉझरेला चीज छान असं खिसून घेणार आहे. तर बघा तुमच्याकडे जर मॉझरेला चीज मिळत नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते चीज वापरू शकता. पण मॉझरेला चीज जे आहे ते लवकर मेल्ट होतं बघा. बाकीचं दुसऱ्या ब्रँडचं जे चीज आहे बघा ते चीज लवकर मेल्ट होत नाही, थोडासा वेळ जास्त लागतो. पण तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तुम्ही ते चीज इथं वापरू शकता. तर बघू शकता मी परत एकदा यावरती भरपूर असं चीज खिसून घेतलेलं आहे. आता यावरती अगदी थोडंसं बघा मी चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो टाकून घेते. चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो घातल्यामुळं बघा पिझ्झाला मस्त टेस्ट येते. त्याऐवजी बघा तुम्ही इथं थोडंसं लाल तिखटसुद्धा वापरू शकता. आणि इथं अजिबात मीठ घालायचं नाही, कारण ऑलरेडी आपलं जे चीज आहे त्यामध्ये मीठ असतं, त्यामुळं मीठ न घालताच बनवायचं आहे.
तर बघू शकताय आता गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलाय. आता या तव्याला मी छान असं तूप लावून घेतीये. तूप लावून घेतल्यानंतर बघा आपला जो बनवून घेतलेला पिझ्झा आहे तो मी हलक्या हाताने या तव्यावरती ठेवून यावरती झाकण ठेवून बघा अगदी पाच ते सात मिनिटांसाठी बघा गॅसची फ्लेम अगदी मीडियम केली आहे. आता हा पिझ्झा मी छान असा भाजून घेणार आहे बघा. अगदी पाच ते सात मिनिटांमध्येच बघा हे मॉझरेला चीज आहे ते व्यवस्थित असं मेल्ट होतं बघा. तर बघू शकताय इथं मी पाच ते सहा मिनिट झालेले आहेत, यावरचं झाकण काढलंय आणि बघू शकताय आपलं चीज किती छान असं मेल्ट झालेलं आहे. आणि आपण भाज्यासुद्धा गोलाकार कट करून घेतल्या होत्या, त्यामुळं पिझ्झा बघा दिसायला मस्त असा दिसायला लागलाय. आता हा पिझ्झा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर बघा आता हा पिझ्झा मी छान असा कट करून घेते. त्यासाठी बघा इथं मी एका चाकूने म्हणजे सुरीने हा पिझ्झा कट करून घेणार आहे. तुमच्याकडे जर पिझ्झा कटर वगैरे असेल तर त्यानंसुद्धा तुम्ही हा पिझ्झा छान असा कट करून घेऊ शकता. बघू शकताय मी अशा पद्धतीने हा पिझ्झा छान असा कट करून घेतीये. आणि बघा अगदी घरच्या साहित्यात अजिबात जास्त साहित्य वगैरे सुद्धा लागलेलं नाही आणि घरच्याच साहित्यात मस्त असा झटपट पिझ्झा तयार होतो. जर तुम्ही बाहेर खायला गेलात तर भरपूर पैसे घेतात आणि त्या पिझ्झाला अजिबात टेस्टसुद्धा नसते बघा. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने घरच्या घरी घरी लहान मुलं वगैरे असतील आणि त्यांना पिझ्झा वगैरे खायचा असेल तर तुम्ही त्यावेळी बघा अशा पद्धतीने घरच्याच साहित्यात हा पिझ्झा मुलांना बनवून देऊ शकता. बघू शकता किती मस्त असा आपला पिझ्झा तयार झालेला आहे. आणि यावरती बघा आपण भरपूर असं चीज घातलंय, त्यामुळं मस्त असा पिझ्झा दिसायला लागलेला आहे बघा. तर तुम्ही सुद्धा हा पिझ्झा घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. बनवायला अगदी सोपा आहे आणि झटपट तयार होतो. हा पिझ्झा आपण तव्यावरती बनवलाय, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पिझ्झा बघा कढईमध्ये सुद्धा बनवू शकता. तर तुम्हाला आजची ही पिझ्झाची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.